नमस्कार. <clears throat> आज पुन्हा एकदा तुम्हाला एक छान स्टोरी मी सांगणार आहे आणि या स्टोरीमधून तुम्हाला खरंच खूप प्रेरणा मिळेल, कारण हा प्रॉब्लेम आपल्या सगळ्या जणांचा आहे. एकदा एका आश्रमामध्ये गुरु आणि त्यांचे शिष्य रस्त्याने चाललेले असतात. गुरु पुढे असतात, शिष्य मागे चालत असतात. समोर काय होतं की गुरु पुढे चालत असताना एक झाड आडवं येतं आणि त्या झाडाला जो काटा असतो तो काटा गुरूंच्या पायात प्रचंड जोरात रुततो. गुरु अगदी विव्हळतात, गुरु जोरात ओरडतात, अरे बाप रे, प्रचंड त्रास झाला. काही शिष्य पुढे येतात, शिष्य म्हणतात गुरु आपण ते झाडच तोडून टाकू, आपल्या बगीच्यामध्ये चालताना झाड मध्ये येते. गुरु म्हणतात नाही, राहू दे राहू देत राहू देत. शिष्य म्हणतात गुरु तोडून टाकून दोन मिनिटातला प्रश्न आहे, लगेच झाड तुटलं जाईल, त्याला काय वेळ लागतो. गुरु म्हणतात नाही राहू देत सध्या, ठीक आहे, मी ठीक आहे मी ठीक आहे असं म्हणतात. मग शिष्य म्हणतात ठीक आहे गुरु, काही हरकत नाही. आणि मग सगळेजण आश्रमाच्या दिशेने पुढे वाटचाल करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी एक शिष्य त्यातला उठतो आणि तो सुंदरपैकी बघतो, सकाळी बाहेर येतो फ्रेश मूडमध्ये, बघतो तर काल ज्या गुरूंना ज्या झाडाच्या तिथे लागलेलं असतं तर गुरु तिथे लंगडत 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 जाताना दिसतात. तो शिष्य अगदी कुतूहलतेने बघतो की अरे गुरु काय करतायत नक्की. तर गुरु तिथं जातात आणि ज्या झाडामुळं काल त्यांना लागलं होतं, अक्षरशः आत्ता इथे लंगडत आहेत, अशा ठिकाणी गुरु त्या झाडाला पाणी घालताना दिसतात. ओके, तर शिष्य म्हणतो की अरे हा काय प्रकार आहे, म्हणजे गुरु जिथे जिथे टोचलंय अजूनही त्रास होतोय, गुरु तिथे पाणी घालतायत त्या झाडाला. तर ठीक आहे, काही कदाचित असेल त्यांचा काही लॉजिक. शिष्य ते इग्नोर करतो. परत दुसऱ्या दिवशी असं होतं, गुरु सकाळी आता जरा बरी परिस्थिती असते पण थोडे लंगडत असतात. परत त्या शिष्याला सकाळी गुरु जातात आणि तिथे पाणी घालताना दिसतात. अरे बापरे, आता म्हणतो अरे एक दिवस घातलं चुकून, मला असं वाटलं की आदल्या दिवशी काही राहिलेलं वगैरे पाणी असेल म्हणून घालत असतील, पण आता तर गुरु मला दुसऱ्या दिवशी पण दिसलं, तो आता ठीक आहे हरकत नाही. मग तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, अरे बापरे, रोज सकाळी गुरु उठले की आवर्जून तिथे जात आहेत आणि त्या झाडाला पाणी घालताना या शिष्याला दिसतात. आता त्या शिष्याला राहत नाही. सगळ्या शिष्यांमध्ये तो चर्चा करतो की अरे हा काय प्रकार आहे, मला काही कळायला तयार नाही, तुम्ही ऐकताय का माझ्या मित्रांनो की गुरु काय करतायत की त्या दिवशी ज्या झाडामुळं गुरूंना मोठी इजा झाली पायाला, तो काटा प्रचंड रुतला, अजूनही गुरूंना पूर्ण व्यवस्थित चालता येत नाही, गुरु त्या झाडाला अरे पाणी घालताना दिसतात सकाळी. तर शिष्य म्हणतात की अरे काहीतरी चुकत असेल तुझं. नाही मी बघितलंय. तर म्हणे ठीक आहे, मग जाऊन तू विचार गुरूंना की नक्की काय गडबड आहे, तुम्ही का झाडाला पाणी घालता. तो ते शिष्यानवती न राहून तिथं जातो. सकाळी जेव्हा गुरु पाणी घालत असतात तिथं उभा राहतो. गुरु म्हणतो नमस्कार गुरु, मला तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे. तुम्ही ज्या झाडामुळे गेली सात दिवस तुम्ही प्रचंड त्रास सहन करताय, मी बघतोय तुम्ही या झाडाला गेली सात दिवस पाणी घालताय गुरु, हे चुकीचं नाही वाटत तुम्हाला? म्हणजे मी त्या दिवशीही तुम्हाला म्हटलं होतं की हे झाड मी उपटून टाकतो, पटकन हा प्रश्न मिटून टाकेल, हे झाड तोडून टाकतो, प्रश्न मिटून जाईल, पण तुम्ही ऐकलं नाही गुरु माझं.
गुरु म्हणतो हरकत नाही, हे पाणी अगोदर पी. नाही नको, मला नको गुरु. नाही तू पाणी एकदा पी जरा. ठीक आहे, तो घेतो आणि पाणी तोंडाला लावतो आणि तो अरे गुरु हे तर साखर पाणी आहे. तो हा मग हे साखर पाणी आहे आणि म्हणूनच मी ते झाडाला घालतोय. शिष्य म्हणतो मला लक्षात नाही आलं गुरु, साखर पाणी काय? हा मग तेच तू विचार कर आणि मला सांग ना. तुम्ही पण जो व्हिडिओ तुम्ही आता बघताय, गुरु साखर पाणी त्या झाडाला घालत असतात, सांगू शकाल काय रिझन आहे या स्टोरीचं? म्हणजे साखर पाणीच का घालतायत, कोणी सांगू शकेल का? हा तुम्ही कमेंट करा ना. आता व्हिडिओमध्ये तुम्ही मला तोंडीने बोलल्यावर मला कसं ऐकवणार? माझ्या जर व्हिडिओज बघायचा तर त्यातून काहीतरी महान मेसेज तुम्हाला मिळतो, राईट? चांगला मेसेज तुम्हाला मिळतो. कमेंट करा, मलाही कळेल, कारण मी नंतर हे कमेंट वाचणार आहे. चला हरकत नाही, मी तुम्हाला सांगतो. तो शिष्यही कन्फ्यूज होतो. गुरु त्याला म्हणतात की त्या दिवशी जर तू हे झाड तोडून टाकलं असतं तर तू त्याचं खोड तर तोडलं असतं, त्याच्या फांद्या जर तोडल्या असत्या तर निश्चित त्या त्यावेळेसचा तो प्रश्न किंवा त्यावेळेसची ती अडचण आपली दूर झाली असती. पण हे जे झाड आहे ना, हे बऱ्याच वर्षांपासून इथं या जागेवरती आहे, त्यामुळे याची मुळं प्रचंड खोलवरती गेलेली असणार आहेत, राईट? माझी अशी इच्छा आहे की फक्त टेम्पररी फांद्या तोडून किंवा फक्त टेम्पररी त्या झाडावरती घाव करून आत्ता सध्यापुरता हा प्रश्न मिटेल, पण जर मोठं विजन किंवा लॉंग टर्म जर या समूळ प्रॉब्लेमला नष्ट करायचं असेल, या झाडाला नष्ट करायचं असेल, तर माझी अशी इच्छा आहे की साखरेचं पाणी मी या झाडाला घालत राहील. साखरेचं पाणी हे मुळांजवळ जाईल, ती साखर मुळांच्या वरती जाईल, कारण साखर ते शोषणार नाही आणि मग किडे मकोडे मुंग्या मुळं खाऊन घेतील. लवकरच तुला रिझल्ट दिसतील की हे झाड पूर्णपणे कोलॅप्स झालं असेल, मुळापासून उखडून गेलेलं असेल. अर्थ कळाला? आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक वेळा आपल्यावरती असे असंख्य प्रसंग ओढवतात की जिथे आपल्याला वाटतं की आपण एखादा प्रॉब्लेमचं टेम्पररी पटकन सोल्युशन काढा. कदाचित असंही होतं की कुणीतरी तुम्हाला त्रास देत असतं, कुणीतरी तुमचा अपमान करत असतं, तर तुम्ही तेवढ्या वेळी तुम्ही वेळ मारून देण्यासाठी काही गोष्ट बोलून जाता, राईट? किंवा बऱ्याच वेळा असंही होतं की जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला जातो तर आपण टेम्पररी तात्पुरतं सोल्युशन शोधत असतो आणि मग या तात्पुरत्या सोल्युशनमध्ये काय होतं की तेवढ्यापुरता तेवढा मुलामा लागतो, पण परत काही दिवसांनी तो प्रॉब्लेम आपल्या डोळ्यासमोर तसाच्या तसा उभा असतो. हे झाडांचा जो गुणधर्म आहे की तुम्ही जर फक्त खोड तोडलं तर किती जरी खोडं तोडली तरी तिथे एक अंकुर नेहमी फुलत असतो. आणि आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की तो एक अंकुर पुन्हा आपल्याला भविष्यात त्रास देणारच असतो. मग जर एखादा प्रॉब्लेम, एखादी अडचण, एखादा व्यक्ती जो तुम्हाला त्रास देतोय किंवा तो प्रॉब्लेम जो तुम्हाला प्रचंड इश्यू क्रिएट करतोय, त्या प्रॉब्लेमला जर तुम्हाला बाजूला काढायचं असेल तर त्या प्रॉब्लेमच्या मुळाशी पहिले जायला हवं आणि तो मुळापासून तो प्रॉब्लेम तुम्हाला बाजूला करता यायला हवा. थोडा वेळ लागतो, पण मुळापासून प्रॉब्लेम उखडून टाकल्याने आपल्याला परत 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 त्या अडचणी येत नाही. टेम्पररी सोल्युशन, वेळ मारून देणं ही आपली युज्युअल पद्धत आहे, खरं की खोटं, राईट? सो <coughs> जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही अचीव करायचं असेल आणि अडचणी येतील का या प्रश्नाचं उत्तर होय. मला खूप वेळा लोक बी सी पीला भेटतात, आपला जो बिझनेस कोचिंग प्रोग्राम आहे, बराच वेळा भेटतात. लोक सांगतात सर असं होतंय, सर तसं होतंय, समोरचा हा त्रास देतोय, हे होतंय, ते होतंय. मी म्हणतो ओके, पण हे टेम्पररी सोल्युशन काढून जमणार नाही. आपल्याला मुळापासून सोल्युशन जर काढलं तर निश्चित व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला प्रगती करता येईल. उद्योगमंथनला बऱ्याच वेळा लोक भेटतात, लोक सांगतात सर असं झालं की तसं होऊ शकतं, तसं झालं की तसं होऊ शकतं. हे सगळं वरवरचं आहे, म्हणजे बिझनेस करण्याची इच्छा पण वरवरची आहे. जर मुळापासून जर आपण ठरवलं की नाही आपले रूट्स पहिले पक्के करू, रूट जर पक्के झाले तर झाड स्टँड करतं, खरं आहे की नाही? कोणत्याही झाडाला मुळं धरून ठेवतात. तसं आपल्याला जर नवीन व्यवसाय करायचा आहे किंवा आहे तो व्यवसाय जर अपग्रेड करायचा तर आपली मुळं पहिले स्ट्रॉंग करावी लागतील. जेव्हा मुळं आपले तकलादू असतील, आपण टेम्पररी जर मुलामा करत राहिलो तर उपयोग होणार नाही, खरं आहे की नाही? मग व्यवसाय सुरू करताना किंवा सुरू झाल्यानंतर ह्या फॅक्टरचा, या झाडाच्या गुणधर्माचा आपल्याला चांगल्या गोष्टीने अर्थ घेतला पाहिजे. पण जर अडचणी असतील तर त्याच अडचणी या झाडाप्रमाणे मुळासकट उपटून टाकल्या पाहिजे असं मला वाटतं. या स्टोरीतून तुम्हाला काय शिकायला मिळालं? सोपं आहे, प्रॉब्लेमला साखरेचं पाणी घालायला सुरुवात करा. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट मला साखरेचं पाणी असं कमेंट करून सांगा. सो मलाही कळेल की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला. आणि अशा चांगल्या इन्फॉर्मेटिव्ह किंवा लॉजिकल व्हिडिओज तुम्हाला माझ्या बघायला आवडतात का हे पण मला फक्त आवडलं किंवा नाही आवडलं एवढंच फक्त कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्ही लाईक केला असेलच, नसेल केला तर डेफिनेटली लाईक करून ठेवा, कारण खूप सारा कंटेंट आहे. जर माझं कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला व्हिडिओ तर लाईक करावा लागेल, सोबत तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ते बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवावं लागेल, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओ माझ्या मिळत राहतील. धन्यवाद.